शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर.
सुस्वागतम. कॅम्पसाठी ज्या पालक स्वयंसेवकांनी त्यांनी मे महिन्यामध्ये समर कॅम्प चालवले आणि त्यांचा पुरावा म्हणून त्यांचे सर्टिफिकेट सुद्धा या ठिकाणी द्यायचे आहे. अशा दुहेरी कार्यक्रमात या शिक्षण परिषदेमध्ये आपण सारी मंडळी उपस्थित झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या केंद्राचे केंद्रप्रमुख म्हात्रे सर उपस्थित आहेत, संघटनांचे प्रतिनिधी आहेत, माजी केंद्रप्रमुख या ठिकाणी बका म्हात्रे सर आहेत, सगळ्या शाळांचे मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं आणि तुम्ही उपस्थित झालेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो.
या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपा या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या।
संकल्पनाने स्वागत मान्यवरांचे करूया, स्वागत मान्यवरांचे करूया.
स्वागत सकल जनांचे करू स्वागत सकल जनांचे. पाहुनी.
ना अटकेंगे ना भटकेंगे, पढ़ने लिखने में हम तेज रहेंगे, हल होंगे सवाल गणित के.
आणि त्यांना स्वच्छ पाणी आपल्याला देणं आहे.
त्यानंतर इयत्ता पहिलीच्या वर्गाकडे सगळ्या वर्ग शिक्षकांनी विशेष लक्ष देणं.
प्रतिनिधी, पदवीधर शिक्षक बंधू भगिनी, आज या ठिकाणी पहिल्याच या शिक्षण परिषदेमध्ये आपण जो समर कॅम्प आहे या समर कॅम्पमध्ये ज्यांनी उत्तम असं कार्य केलेलं आहे या स्वयंसेवकांचा आपण या ठिकाणी प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान केलेला आहे. खऱ्या अर्थानं शिक्षण म्हटलं की या शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्रयोग सातत्यानं चालू आहेत आणि त्यातलाच हा समर कॅम्पचा प्रयोग. स्वयंसेवक याचा अर्थच असा आहे की काजवा ज्याप्रमाणे स्वतः प्रकाशित असतो, त्याला स्वतःचा उजेड असतो, मात्र त्या स्वतःच्या छोट्याशा उजेडानं तो दुसऱ्याला प्रकाशित करत असतो. तशा प्रकारे हे स्वयंसेवकाचं काम आहे. स्वयं म्हणजे स्वतःहून पुढे आलेले हे स्वयंसेवक आहेत आणि या स्वयंसेवकानं केवळ शिक्षणाच्या प्रवाहाची सेवा केली नसून राष्ट्राला माझ्यामध्ये पुढे नेण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं हे काम हे अभिनंदनीय आहे, गौरवनीय आहे. आणि म्हणून आज आपण सर्व या निमित्तानं या ठिकाणी कौतुकास्पद आहे. आणि या पावलामध्ये आपण बघतो की पहिलं पाऊल पहिलीच्या वर्गामध्ये जेव्हा प्रवेश घेतला त्यावेळी पहिलं पाऊल आलं. मला धन्यवाद देतोय, त्यांना अभिनंदन करतोय आणि कौतुक देखील करून माझे मी थोडक्यात या ठिकाणी मनोगत थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक शाळेकडं ह्या प्रती हार्ड लाईन आपल्या हार्ड कॉपी आपल्याकडे पाहिजे शाळेकडे.
अशा प्रकारे जून महिन्याच्या शिक्षण परिषदेमध्ये स्वयंसेवकांचा कौतुक सोहळा तर पार पडलाच, त्याचबरोबर शिक्षण परिषदेमध्ये आज विविध शैक्षणिक विषयांवर चर्चा झाली आणि अशा प्रकारे ही जून महिन्याची शिक्षण परिषद अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. धन्यवाद.